राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या चार मोठ्या घोषणा करण्यात आल्या, सात मोठे निर्णय घेण्यात आलेत, याबद्दलची अपडेट देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यात गारपिटीची तर मुंबईत मुसळधारेची शक्यता, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याला इशारा, तापमानात होणार घट. अनुदानावर गाय म्हैस दोन जूनपर्यंत अर्ज करा. सुशिक्षित बेरोजगार युवकांसह पशुपालक शेतकऱ्यांसाठी योजना. पशुसंवर्धन विभागामार्फत विविध योजनांच्या माध्यमातून पशुपालकांना अनुदानावर दुधाळ गाई म्हैस वाटप, शेळी मेंढी गट वाटप, कुक्कुटपालनासाठी निवारा शेड दिले जाते. यासाठी दोन जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. घरबसल्या तयार होणार आयुष्यमान कार्ड, पंधरा मे पर्यंत विशेष मोहीम ठेवण्यात आली. प्रशासन गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर पोहोचणार. लाडक्या बहिणीसाठी एस टीच्या निधीला कात्री, तर आता आंदोलन छेडणार, उद्धव सेना उपजिल्हा प्रमुख संदीप कदम यांचा इशारा. वादळाने केळी, पपई, आंब्यांची झाडे मोडली. नागद परिसरामध्ये बत्तीस एकरवरील बागायती पिकांचे नुकसान, महसूल विभागाने केला पंचनामा, नुकसान भरपाईची मागणी. बैलजोडीचा भाव पोहोचला लाखामध्ये, चारा महाग, ट्रॅक्टर परवडले, शेतकऱ्यांकडून ट्रॅक्टरचा वापर वाढला, शेतकऱ्यांसमोर चाऱ्यांचा प्रश्न होतोय निर्माण. सध्या चाऱ्यांचे दर वाढले असून एक कडबा पेंडी सरासरी चाळीस रुपयांना मिळत आहे. पावसाच्या अभावामुळे स्थानिक पातळीवर चारा उत्पादक घटल्याने चाऱ्यांची टंचाई भासत आहे. परिणामी बैलांचे संगोपन महागडे असून अनेक शेतकऱ्यांना तो परवडत नाही. मोहाडी तालुक्यामध्ये अवकाळी, तरीही म्हणे नुकसानच नाही, प्रशासनाचा जावई शोध, मदत मिळणार की नाही, बळीराजा चिंतेत. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. हळदीच्या माळरानावर सीताफळांची बाग फुलली, एकरी सतरा टनाचे उत्पादन, कमी खर्चात बागेतून पाच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न, किलोला वीस ते सत्तर रुपये दर. सांगली जिल्ह्यातील अपडेट. अवकाळी वादळाचा लिंबू बागायतदारांना देखील फटका बसला, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी, झाडे उखळून पडली. अकोला जिल्ह्यातील अपडेट. नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात, यावल तालुक्यात प्रशासन लागले कामाला, केळी पिकांचे झाले सर्वाधिक नुकसान. सहा ते सात मेला झालेल्या वादळी पावसाने शेतकऱ्यांचे तर नुकसानच झाले आहे, यासोबतच घरांची देखील पडझड झाली.
तापमान वाढीने फळाचे दर भडकले. सफरचंद दोनशे चाळीस रुपये प्रति किलो, गेल्या वर्षीच्या तुलनेत भाववाढ. बाजारात काकडी, टरबूज, खरबूज, चिकूला जास्त मागणी. प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख बहात्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी तब्बल सहाशे पस्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. केंद्रीय राज्यमंत्री जाधव यांच्या संपर्क कार्यालयाची माहिती. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. पाच तर सोडाच, सात रुपये अद्याप मिळाले नाहीत. दुधाचे अनुदान रखडले. उत्पादक करत आहेत आर्थिक अडचणीचा सामना. सात रुपये प्रमाणे अनुदान घोषित केले होते. यातील काही उत्पादकांना एकाही महिन्याचे अनुदान मिळाले नाही. थकीत अनुदान कधी मिळणार असा प्रश्न अनेकांना पडला आहे. बाजरी, तीळ, वेलवर्गीय पिकांसह आंबा बागांना अवकाळीचा फटका. सलग दोन दिवस वादळी पावसाने झोडपले. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. अकोला जिल्ह्यात पुन्हा सोयाबीनलाच अधिक पसंती. सोयाबीन क्षेत्रात सातत्य, तुरीला दुसरे तर कापसाला तिसरे स्थान. अकरावीचे प्रवेश ऑनलाईनच, गाईडलाईन्स ही धडकल्या. मजूर संख्येनुसार होतील प्रवेश. यावर्षीपासून ऑनलाईन प्रक्रियेवर शिक्कामोर्तब. या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ऑनलाईन अकरावीमध्ये ॲडमिशन घ्यायचे असेल तर ही कागदपत्रे तुम्हाला जवळ ठेवावी लागतील. गाय, म्हैस आणि शेळी मेंढीसाठी आता जिल्हा परिषदेकडून मिळणार अनुदान. दोन जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची सोय. निवारा शेडसाठी देखील पैसे मिळणार. डोक्यावर ऊन, पायाखाली तप्त माती. एक्केचाळीस हजार मजुरांचे श्रम अविरत सुरू. रोजगार हमीच्या मजुरांचा वाली कोण? प्रशासनाने दुपारी कडक उन्हात काम न करण्याची दिली सूट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. आधार लिंक करण्याचा आळस, संजय गांधीचे अनुदान परत गेले. चार महिन्यांचे पैसे बुडाले. डीबीटी प्रणालीनेच थेट खात्यात होणार पैसे जमा. कानाडोळा पडला महागात. आताही वेळ गेली नाही, आधार क्रमांक लिंक करा. आता किती रुपयाचे अनुदान मिळणार? दोन्ही योजनांमधील निराधार लाभार्थ्यांच्या खात्यावर दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अनुदान जमा केले जाते. प्रशासनाच्या लाल फीतशाहीत अडकली पाच ब्रास रेती. लाभार्थी अडचणीत. मोफत रेती वाटप करण्याची प्रक्रिया शथल गतीने. घराच्या छतावर पंधरा हजार ग्राहकांची वीज निर्मिती. सरकारकडून मिळतात अठ्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान. सर्व प्रक्रिया ऑनलाईन करावी लागणार. पीएम सूर्यघर योजनेत सौर ऊर्जा संच बसविणाऱ्या ग्राहकांना जवळपास मोफत वीज मिळत आहे. शासनाकडून अनुदान मिळणाऱ्या या योजनेचा घरगुती ग्राहक व निवासी संकुलाने लाभ घ्यावा. महावितरणाकडून यासंबंधीच्या सर्व प्रक्रिया ऑनलाईन व सुलभ करण्यात आली आहेत.
वादळी पाऊस, सातशे बारा शेतकऱ्यांच्या सहाशे वीस हेक्टरवर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शिरपूर तालुक्यात सर्वात जास्त पावसाची नोंद झाली. सलग दुसऱ्या दिवशी देखील जिल्ह्यात वादळी पाऊस. धुळे जिल्ह्यातील अपडेट आणि आज मध्यरात्री धुळे जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी तापमानामध्ये अचानक मोठी घट झाली. आज पुन्हा वादळ आणि पावसाचा हवामान विभागाने दिला इशारा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. दळणाचा भाव एवढा कसा वाढला? एक किलो गहू दळायला आता पाच रुपये मोजावे लागतात. वाढत्या महागाईचा फटका. गृहिणी म्हणतात शहरापेक्षा ग्रामीण भागांमध्ये दळण परवडले. सीमावर्ती जिल्ह्यांमधील चौदा जिल्ह्यांमध्ये सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या. ऑपरेशन सिंदूर नंतर पंजाब, राजस्थान आणि जम्मूत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. वर्धा जिल्ह्यातील वायगावची हळद आता जाणार दुबईला. दोन हजार पंचवीसमध्ये एक पॉईंट पाच टन ओली हळद होणार निर्यात. एस टी अधिकारी व कर्मचाऱ्याच्या गळ्यात दिसणार आता ओळखपत्र. प्रादेशिक व्यवस्थापकांच्या सूचना, दर्शनी भागावर घालणे बंधनकारक. उन्हाळ्यामध्ये विशेष करून या महिन्यात थंडाव्यासाठी चिक्कू चांगला. बाजारपेठेत मोठी मागणी, आवक झाली कमी, भाव मात्र कमीच. चिक्कू गोड, थंड आणि भरपूर औषधी गुणाचे भरलेले फळ आहे. त्यामुळे चिक्कू खाल्ल्यास उन्हाळ्यामध्ये चांगला असतो. चालू हंगामामध्ये हरभऱ्याचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. सरकारने यंदा हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला. मात्र सध्या हरभऱ्याला सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे. हरभरा बाजारावर वाढत्या आयातीचा दबाव आहे. सरकारला यंदा हमीभावाने खूपच कमी हरभरा मिळत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये किमती नियंत्रणात आणण्यासाठी सरकार आयात वाढवत आहेत. राज्य सरकारने राशनवरील धान्य वाटपांसाठी पुढील महिन्यांचे धान्य आदल्या महिन्यात याच महिन्यात अखेरच्या तारखेपर्यंत उचलावे असे सक्त निर्देश दिलेत. मात्र भारतीय अन्न महामंडळाकडून धान्याचा पुरवठा वेळेत न झाल्याने जिल्ह्यातील मे महिन्यांचे राशन सुमारे आठ हजार टन धान्य उचलता आले नव्हते. परिणामी ग्राहक धान्यांपासून वंचित राहण्याची भीती व्यक्त करण्यात आली. याबाबत जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे मुदतीसाठीच मागणी केली होती. त्यानुसार आता राज्य सरकारने मे महिन्याचे धान्य उचलण्यासाठी सतरा मे पर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. या ठिकाणी बघू शकतात, या जिल्ह्यातील अपडेट आहे.
राज्यात महिलांसाठी सुरू असलेल्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली. या योजनेत एक हजार पाचशे रुपयांऐवजी दोन हजार शंभर रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या काळात दिलं होतं. मात्र आता ते शक्य नाही असे स्पष्टीकरण महायुतीचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. सहा महिन्यांपूर्वी सत्तेत आलेल्या महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपयांवरून थेट दोन हजार शंभर रुपये म्हणजेच की एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण यावर अजून निर्णय झाला नाही. दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये देता येणार नाहीत, वस्तुस्थिती स्वीकारा असे स्पष्टपणे वक्तव्य मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट केले. pm kisan सन्मान निधीचा पुढील वीसवा हप्ता शेतकरी मित्रांनो तुम्हाला कधी मिळणार याबद्दलची छोटी अपडेट आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मागील हप्त्यांचा विचार केला तर सरकार दर चार महिन्यांनी हप्ता जमा करते. योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाला. त्यानुसार वीसवा हप्ता जून दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजेच की जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. याबाबत सरकारने अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केली नाही, पण लवकरच याबाबत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल, त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता नागरिकांना प्रश्न पडला आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणाव सुरू असून भारत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे नष्ट केले आहेत. त्यानंतर आता युद्ध पेटणार अशी चर्चा असतानाच उर्वरित I P L स्पर्धा रद्द होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. यावर बी सी सी आयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार I P L सध्या रद्द केले जाणार नाही. नियोजित वेळापत्रकाप्रमाणेच ही स्पर्धा सुरू ठेवली जाईल असे स्पष्ट केले जात आहे.